यांचे आणि माझे सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी, भुदरगड तालुक्यातील आंबेडकरी विचारानं चालणाऱ्या समस्त चळवळींचं नेतृत्व करणारे सन्मान्य पदाधिकारी आणि भुदरगडमधील बाबासाहेबांच्यावर प्रेम असणारे सर्व उपस्थित भुदरगडवासीय बंधू भगिनी, या जयंतीच्या समारोपाच्या निमित्तानं सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि माझे काही थोडेसे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल मी या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर पुरोगामी चळवळीत काम करणारा प्रत्येक माणूस हा महाराष्ट्रातील एक पाच व्यक्तींच्यावर खूप मनापासून प्रेम करतो. त्याच्यामध्ये आपण शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, त्याच्यानंतर सयाजीराव गायकवाड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पाच लोकांचे आपण यांच्या विचारावर प्रेम करणारी माणसं आहेत पुरोगामी चळवळीमध्ये. तर यातल्या तिघांच्याकडे सांपत्तिक वारसा होता. शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, सयाजीराव गायकवाड असतील. महात्मा फुलेंच्याकडे त्यांचा परंपरागत व्यवसाय होता, त्याच्यातून त्यांनी तो वाढवला आणि त्याचा विनियोग समाजाच्या उन्नतीसाठी त्या संपत्तीचा केला. पण एक शिक्षण विभागाचा अधिकारी म्हणून मी हे अभिमानानं गोष्ट नमूद करेन की शिक्षणातून संपत्ती निर्माण करता येते हे ज्यांनी सिद्ध केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि ही संपत्ती केवळ आर्थिक स्वरूपाची नाही, तर वैचारिक स्वरूपाची आहे, सामाजिक स्वरूपाची आहे आणि ह्या देशाला आणि एकूण समाजाला खूप पुढे घेऊन जाणारी, समानतेच्या विचारांना अंगारकी जाणारी आहे. तर अशी संपत्ती निर्मिती या महामानवाने केलेली आहे, याचा आपल्याला रास्त अभिमान आहे. खरं तर सगळेजण त्यांना घटनेचा शिल्पकार म्हणतात, पण आता थोडंसं आणि त्याला व्यापकत्व आपण सर्वांनी द्यायला पाहिजे की हा भारतीय प्रजासत्ताकाचा शिल्पकार आहे. कारण तुम्ही जर इतिहासाचा अभ्यास केला, खरं तर अनेक लोकांनी हे प्रजासत्ताक निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले, पण आज केंद्रस्थानी जर इतिहासकार असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, प्रजासत्ताकाच्या आणि त्याच्या पाठीमागे असणाऱ्या विचारसरणीच्या केंद्रस्थानी जर कुणाला मानत असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. तर असं प्रजासत्ताक साकारणारा हा मानव आहे. तर त्यामुळं त्यांनी जी घटना आपल्याला दिलेली आहे, तर तुम्ही काही मुद्दे काढले ते नवीन वेगळे वाचनात आल्यामध्ये, की अमेरिकेनं ज्यावेळी 1776ला घटना केली त्यावेळी 35 प्रकारचे अधिकार नागरिकांना दिले होते. भारतीय राज्यघटनेनं मात्र 44 प्रकारचे अधिकार तिथल्या नागरिकांना दिले. ते फक्त यांच्या वैचारिक समृद्धीमुळं आणि समाजाच्या तळागाळातल्या दुःखांची जाण असल्यामुळे यासाठी कुणी संघर्ष केला नाही, कुणी मोर्चे काढले नाही. तर हे द्रष्ट नेतृत्व होतं आणि त्यांनी 44 प्रकारचे अधिकार दिले. 1789 नंतर ज्या काही राज्यघटना तयार झाल्या, म्हणजे फ्रेंच राज्यघटना, पहिली राज्यघटना अमेरिकेत जाहीरनामा झाला, त्यानंतर 1789 फ्रेंच राज्य क्रांतीनंतर अनेक घटना तयार झाल्या, तर त्यांचं सरासरी आयुष्य 17 वर्ष आणि भारतीय राज्यघटनेचं मात्र आज 75 वर्षाला आपण पदार्पण केलेलं आहे. आपला शेजारचं राष्ट्र पाकिस्ताननं आतापर्यंत 3 वेळा घटना बदलली आणि घटनाबाह्य सरकार तिथं सत्तेत येण्याचं सुद्धा दीर्घ परंपरा आहे. तर ही शेजारी आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर स्वातंत्र्य मिळालेले जे 21 देश होते त्याच्यात 3 देशांच्या राज्यघटना फक्त सध्या टिकून आहेत. एक तैवान, दुसरा दक्षिण कोरिया आणि तिसरा भारत आहे. ही एक अभिमानाची गोष्ट आपल्याला. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुरोगामी चळवळीसाठी अत्यंत प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व आहे आपल्याला. आणि तर त्यांच्या केवळ एक व्यक्ती म्हणून आपण न पाहता ते संकुचित होईल, तर हे भारतीय समाजाला जो कशा अवस्थेत होता, आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, या सगळ्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक आकार देणारं एक व्यक्तित्व होतं. या अंगानं आपण या सगळ्यांनी बघायला पाहिजे. दुर्दैवानं आज भारतीय समाज हा भूतकाळाविषयी अभिमान आणि भविष्यकाळाविषयी बेफिकर बनलेला दिसतो. तुम्ही सोशल मीडियावर बघता, तिथे एक पोस्टर लागलेला आपण बघत असाल. म्हणजे मी थोडं अनुषंगिक त्याच पोस्टरच्या निमित्तानं बोलतो की आमच्या शाळेमध्ये आता विद्यार्थी बलिदान मास साजरा करायला, तर ते पायात चप्पल न घालणे किंवा मुंडन करणे वगैरे याच्यावरून काही कॉन्ट्रोवर्सी झाल्या. तर माझी साजरे करण्यावर अशी विनंती आहे की संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ अगदी तरुण वयात लिहिला होता, त्याही अंगानं आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरित आपण करावं अशी या व्यासपीठावर मी या सगळ्यांना विनंती करतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की लोकशाही आणि जातीव्यवस्था आता एकत्र आली. त्यामुळं तुम्हाला ज्यांना ज्यांना लोकशाही हवी आहे त्यांनी जातीव्यवस्थेचा चुकून सुद्धा मनात विचार आणू नये अशी या प्रसंगी आपल्याकडे विनंती या प्रसंगी आपल्याला करतो मी. डॉक्टर बाबासाहेबांच्याकडून आपण जर काय घ्यायचं असेल तर ते सतत शिकणं आणि समाजाच्या भल्यासाठी लवचिक भूमिकाही ठेवणं हे आपल्याला शिकावं लागेल त्यांच्याकडून. दुर्दैवानं शोषक वर्गाकडून ह्या अशा आता पुरोगामी नेतृत्वांचा अपहार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, तर तेही आपण ओळखायला शिकलं पाहिजे आणि यांचा अपहार न होऊ देता यांचं कार्य जिवंत ठेवलं पाहिजे. आणि तसे केवळ स्वतः नाही तर तसे कार्यकर्ते सुद्धा आपण अनुयायी सुद्धा तयार केले पाहिजेत की ते त्यांचे विचार पुढे नेतील. दुर्दैवानं जे महान माणसं आहेत शिवाजी महाराज असतील, सगळेच आहेत, तर भारतीय समाजामध्ये अशा माणसांच्याकडे कसं व्यक्तिपूजा फार होते, तर अशा व्यक्तींच्याकडे कसं पाहावं याचं एक पद्धतीशास्त्र विकसित व्हावं आणि ते शाळांच्या मधून आणि आपण जिथं जिथं काम करतो तिथून शिकवणं. कारण व्यक्तिपूजा करून बऱ्याच लोकांना आपण विशेष म्हणजे कुसुमाग्रजांची कविता आहे की ते विशेषणांच्या सरणावर त्यांना जाळून टाकले, तर ते व्हायला नको बाबासाहेबांच्या बाबतीत किंवा कोणत्याही महामानवांच्या बाबतीत. अशा दृष्टीनं आपण डॉक्टर बाबासाहेबांच्याकडे या निमित्तानं पाहूया आणि त्यांचे विचार हे कालातीत आहेत. म्हणजे जसं गौतम बुद्धांचे विचार कधीच आउटडेटेड होणार नाही, तसं डॉक्टर बाबासाहेबांचे विचार जोपर्यंत शोषण करणारा वर्ग असतील बाबासाहेब, तो जातीच्या नावाखाली असेल, सत्तेच्या नावाखाली असेल, तोपर्यंत बाबासाहेबांचे विचार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन आणि प्रेरणा देत राहतील. त्यांचे सतत अभ्यास करून प्रेरणा घेत जे शोषित आहेत त्यांच्यासाठी जे काही शक्य आहे ते करत राहूया, अशी प्रेरणा या प्रसंगी आपण सर्वांनी घेऊया. आपण इतक्या मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित राहिलात त्याबद्दल पंचायत समितीच्या वतीनं आपले खूप खूप आभार मानतो आणि ह्या गटविकास साहेबांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद.